गेल्या काही दिवसांपासून विश्रांतीनंतर दोन दिवसांपासून राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आज पंचवीस दिनांक पंचवीस रोजी पहाटे चार वाजून एकावन्न मिनिटांनी सहा क्रमांकाचा दरवाजा खुला झाला, तर नऊ वाजून तेरा मिनिटांनी दरवाजा क्रमांक पाच उघडला असून सव्वा अकरा वाजता तीन आणि चार क्रमांकाचे दरवाजे खुले झालेत. या चारही दरवाजातून पाच हजार सातशे बारा क्युसेक्स व वीजगृहातून पंधराशे क्युसेक्स असा एकूण सात हजार दोनशे बारा क्युसेक्स पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात होतोय. आज दुपारी चारची माहितीनुसार धरण क्षेत्रात एकोणसाठ मिलीमीटर पाऊस झाला असून आजपर्यंतचा एकूण पाऊस चार हजार सहाशे त्र्याऐंशी मिलीमीटर आहे. धरणात आठ हजार तीनशे अडतीस पूर्णांक नऊ तीन दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा असून पाणी पातळी तीनशे सत्तेचाळीस पूर्णांक तीन आठ फूट इतकी आहे. दिवसभरात पावसाचा जोर असाच राहिल्यास धरणाचे आणखी दरवाजे खुले होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. दूधगंगा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू असून जलाशयाची परिचलन सूचीप्रमाणे पाणीसाठा नियंत्रित राहण्यासाठी व धरण सुरक्षिततेसाठी धरण सांडव्यावरून आज दिनांक पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता एक हजार क्युसेक्स विद्युतगृहातून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. आजचा पाऊस पंच्याहत्तर मिलीमीटर असून तीन हजार चारशे बासष्ट मिलीमीटर पाणीसाठा सहाशे त्रेचाळीस पूर्णांक सातशे चौदा द दशलक्ष घनमीटर म्हणजे पाणीसाठा बावीस पूर्णांक त्र्याऐंशी टी एम सी आहे. एकोणनव्वद पूर्णांक एकावन्न टक्के इतकं धरण भरलं आहे. धरण पाणी पातळी सहाशे त्रेचाळीस पूर्णांक चौऱ्याहत्तर मीटर आहे. तसेच आवश्यकतेनुसार टप्प्याटप्प्यानं विसर्गात वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार असल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं देण्यात आलेला आहे. तुळशी धरणातूनही पाण्याची आवक वाढल्यानं आज दुपारी धरणातून एक हजार पाचशे क्युसेक्सनं विसर्ग तुळशी नदीपात्रात सुरू करण्यात आला आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.